Sarvmanthan news Maharashtra. राहुरीत तिरळ खेळणाऱ्या 9 जुगाऱ्यांना पोलिसांनी केले जेरबंद. नगरच्या एलसीबीची धडक कारवाई. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरीतील नगर मनमाड राज्य महामार्ग लगत असलेल्या हॉटेल कुबेर जवळील एका शेडमध्ये तिरट नावाचा सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेने छापा मारत पत्ते खेळणाऱ्या जुगाऱ्यांना रंगेहात पकडत जेरबंद केले आहे. पोलीस पथकास गुप्त बातमीदारांमार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की राहुरीतील हॉटेल कुबेरच्या आडोशाला शेडमध्ये काही इसम तिरट नावाचा हार जितीचा जुगार त्यांचे स्वतःचे फायद्याकरिता पैसे लावून खेळत आहे. सदर ठिकाणी पोलिसांनी छापा मारला असता 9 जुगाऱ्यांना जेरबंद करण्यात आले आहे. पथक खासगी वाहनाने बातमीतील नमूद ठिकाणी हॉटेल कुबेरच्या आडोशाला शेडमध्ये जाऊन खात्री केली असता सदर हॉटेलच्या आडोशाला शेडमध्ये 9 इसम 2 डावांमध्ये गोलाकार बसून डावामध्ये पैसे टाकून पत्ते खेळत असताना दिसून आले. पोलिसांची खात्री होता या ठिकाणी 6 वाजताच्या सुमारास छापा टाकून सदर इसमांना ताब्यात घेतले. या लोकांचे नाव का विचारले असता राजेंद्र अण्णा गायकवाड वय वर्ष 52 राहणे लोहार गल्ली, राहुरी तालुका, राहुरी जिल्हा अहमदनगर. राजू रूपचंद शिंदे वय वर्ष 44 राहणे मुलनमाथा राहुरी. शफीक हमीद शेख वय वर्ष 40 राहणे टाकळी मिया. विठ्ठल रामू गुंजाळ वय वर्ष 52 राहणे लोहार गल्ली राहुरी. राजू बशीर शेख वय वर्ष 40 राहणे प्रशांत नगर सोनई तालुका नेवासा. अंकुश रामभाऊ बर्डे वय वर्ष 44 राहणे मुळानगर राहुरी. जयहिंद गोविंद माळी वय वर्ष 50 राहणे गुलदगड इस्टेट समोर राहुरी. अशोक दामोदर शेटे वय वर्ष 54 राहणे बसस्टँड जवळ राहुरी तालुका राहुरी. अनिल भाऊसाहेब घावटे वय वर्ष 42 राहणे सोनई तालुका नेवासा असे असल्याचे सांगितले. पोलिसांनी त्यांची झडती घेतली असता त्यांच्या कब्जात रोख रक्कम सुमारे 36,000, मोबाईल आणि जुगार खेळण्यासाठी लागणारे साधनं मिळून आली. त्यासोबतच काळ्या रंगाची रॉयल एनफिल्ड कंपनीची बुलेट, तिचा क्रमांक MH 17 BP 7980, Honda कंपनीची CB shine, तिचा क्रमांक MH 17 CE 8783, तसेच एक लाल काळ्या रंगाची हिरो कंपनीची दुचाकी क्रमांक MH 17 BG 2631 या दुचाकी जप्त करण्यात आलाय. तर 1,95,100 रुपये एकूण वरील वर्णनाची आणि किमतीची रोख रक्कम, मोबाईल, मोसा आणि तिरट जुगार खेळण्याचे साहित्य वरील इस्माचे ताब्यात मिळून आल्याने ते आम्हा पंचासमक्ष पोलिसांनी जागीच ताब्यात घेतले. रोख रक्कम, मोबाईल आणि तिरट जुगार खेळण्याचे साधने वरील इसमांच्या ताब्यात मिळून आले.
राहुरी पोलिसात पोलीस हेड कॉन्स्टेबल सचिन आडवल यांनी मुंबई जुगार ॲक्ट 65 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. राहुरीत जुगार खेळणाऱ्यांना पकडल्याने राहुरीत तालुक्यातील जुगारांची चांगलीच पळापळ झाली होती. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.